नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, lakshyadeep academy तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ अभ्यास कसा करायचा आणि जे काय राहिलेले महिने आहे किंवा ज्यांना आता भरतीला पोलीस व्हायचंय, ज्यांची शेवटची भरती, त्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस होण्यासाठी किती मार्कांची आवश्यकता असते, सगळ्यात पहिले मुद्दा तर बघा 85 प्लस लेखीला असावे, 85 प्लस तुम्हाला लेखीला असावे आणि ग्राउंडला किती असावे तर 43 प्लस असावे, बरोबर ना, 43 प्लस असावे. अशी टोटल तुमची 5 आणि 3 8 आणि 8 आणि 4 12 अशी जर तुमचा मीडियम पेपर आला तर, हा पेपर जर सोपा आला तर याच्यापेक्षा जास्त पाहिजे तुम्हाला. आज मी तुम्हाला गाईडलाईन करणार आहे. आज आपल्याला लेक्चर म्हणजे कशावर घ्यायचं आहे तर अभ्यास कसा करायचा या गोष्टीवर तुम्हाला लेक्चर आपण हे करणार आहे. जे तुम्ही बॅच घेतली आहे आपली, त्या बॅचमध्ये तुम्ही लेक्चर करणार, मला मान्य आहे सर्व, पण एक अभ्यासाला दिशा असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं काय का तुमचा मार्गदर्शक जो आहे ना तो खंबीर असावा. म्हणजे त्यांनी ठामपणे सांगितलं पाहिजे की ह्या विद्यार्थ्याला एवढे मार्क पडणार आणि याला एवढे मार्क पडलेच पाहिजे, असा तुमचा मार्गदर्शक किंवा असे तुमचे शिक्षक असावे. अभ्यास किती केला अजिबात महत्त्व नाहीये, अजिबात नाही. मी तुम्हाला स्पष्ट बोलणारा माणूस आहे, जे आहे ते सांगतो. किती अभ्यास केला याला कोणी विचारत नाही, मात्र अभ्यास कसा केला याला फार किंमत आहे. एखादा विद्यार्थी आहे बघा, एखादा विद्यार्थी असेल जो 12 तास अभ्यास करतोय, किती 12-12 तास अभ्यास करता आहे मुलं, पण त्याच्या जागी तुलनेमध्ये दुसरा एक विद्यार्थी तो 8च तास अभ्यास करतोय, किती 8 तास. मग याने किती केला ना याला नाही महत्व, परंतु याने कसा केला ना याला खूप महत्व आहे. मग मला तुम्हाला हे सांगायचंय की तुम्हाला एवढं गरज नाही रे 12 तास अभ्यास करायची. आपली काय राज्यसेवा, UPSC असं काही हे नाहीये, पोलीस भरती आहे. पॅटर्न लक्षात आला, अभ्यासाची पद्धत समजली, तुम्ही 100% यशस्वी होणार. आणि तुम्ही यशस्वी तुम्हाला करायची जबाबदारी माझी. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो डायरेक्ट तुम्हाला की तुम्ही पोलीस होणार म्हणजे होणार, ही काळ्या दगडावरची रेग आहे, तुम्हाला कोणीच अडवणार नाही. आणि लक्षामध्ये फक्त मी जसं सांगाल तसं बघायचं, शेवटपर्यंत व्हिडिओ पूर्ण कंप्लीट करायचा. मधून सोडून जाणार असाल आत्ताच बंद करून द्या, काही टेन्शन नाही, एवढी काही हरकत नाही का लगेच एवढं केलंच पाहिजे, पण तुम्हाला फायदा होणार. तर काय मी सांगितलं तुम्हाला, 85 प्लस अभ्यास कसा करायचा, लेखीमध्ये कसे मार्क मिळवणार आणि शेवटचे उरले 4 महिने, बरोबर आहे, 4 महिनेच उरले. आता जर मुंबईसाठी असेल तर तुम्हाला 2 महिने प्लस जरा 6 महिने आहे तुमच्याकडे. आता सगळ्यात पहिले आपण काय केलं पाहिजे माहिती का, सिलेबस समजून घेतला पाहिजे. सिलेबस का आपल्या पोलीस भरतीला सिलेबस काय काय आहे आणि आपला पूर्ण झालाय का. पहिले आपले विषय घेऊया पोलीस भरतीचे. एक आहे मराठी व्याकरण, दुसरा आहे गणित, तिसरा आहे बुद्धिमत्ता, बरोबर ना, तिसरा आहे बुद्धिमत्ता आणि त्यानंतरचा आहे तुमचा GK, ज्याला आपण सामान्य ज्ञान असं म्हणतो. ओके, किती मार्काला आहे बाळा? 25 मार्काला मराठी व्याकरण. ओके, गणित 25 मार्काला, बुद्धिमत्ता 25 मार्काला, GK 25 मार्काला, असा आहे तुमचा 100. आता एकूण प्रश्न किती असणार आहे? 100 असणार आहे. तुमचं टार्गेट किती असावा? 100 पैकी 100चं टार्गेट असावं, तेव्हा आपल्याला पेपरला मार्क पडणार 85 प्लस म्हणजे 90 पडणार. ओके, आता मी जरी GK घेतोय, बरोबर ना, मी जरी काय ना GKचा विषय शिकवणार आहे आणि माझ्याकडे एक मराठी व्याकरण आहे. आमच्या बॅचचं वैशिष्ट्य काय आहे? सांगळे सर, मी, आम्ही दोघं स्वतः आहे, बरोबर ना. आता हा समाधान भोर बोलतोय, तर आतमध्ये गेल्याच्या नंतर जेव्हा लेक्चर करणार आहे तर समाधान भोरच राहणार आहे, गणिताला सांगळे सरच राहणार आहे, असं अजिबात होणार नाही. बाहेरून एक आतून एक, इथं मी इथं मीच राहणार, समजतंय? आता समजून घ्या, 25 मार्काला मराठी आहे, इथं तुम्हाला 22 प्लस मार्क आले पाहिजे, बरोबर ना. 22 प्लस म्हणजे कमीत कमी तुम्हाला असे 23 वगैरे मार्क आले पाहिजे, समजतंय? गणिताला तुम्हाला 22 धरले आपण, इथं धरले तुम्हाला 22 मार्क आले पाहिजे. सगळ्यात जास्त जोर कशावर द्यायचा? तर या 75 वर जोर द्यायचा, या 75 मार्कांवर. गणित, बुद्धिमत्ता आणि मराठी हे तीन विषय तुमचे पॅक पाहिजे. किती मार्काला? हे 75 मार्काला आहे. जर तुम्हाला या 75 पैकी जर 65, त्याच्यानंतर 70 असे जर मार्क येत आहे तर तुम्ही या भरतीला पोलीस होताय, या भरतीला तुमचं काम होते, निश्चिंत राहायचं, टेन्शन घ्यायचं नाही. पण त्यासाठी तुम्हाला इथं 65-70 मार्क आणणं गरजेचं आहे. मग तुम्हाला मराठी पण करावं लागेल, गणित पण करावं लागेल, बुद्धिमत्ता पण करावं लागेल. आलं लक्षात? जीकेला काय करायचं? जीकेला तुम्हाला हे पण सांगतो बघा, आपण ह्या स्लाइडवर घेऊ. इथं 100, इथं आपण धरले 65 किंवा 70 धरले आपण. हा, कशामध्ये? मराठी, त्याच्यानंतर गणित, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता. एक एकाचा विचार करू आपण, हा, एक एक गोष्टींचा आपण पहिले जीकेचा राहिला, जीकेचा विषय ना, ठीक आहे. जीकेला काय करायचं तर मागच्या भरतीला जेवढं जीके विचारलेलं आहे ना तेवढं सगळं पाठ करायचं, सगळं. मी पूर्ण बॅचमध्ये ना जीकेची नोट्स ॲड केलेली पूर्ण, जो माझी पूर्ण बॅच घेणार आहे ना ती संपूर्ण पोलीस भरतीची बॅच, त्या बॅचमध्ये मी ती जीकेची नोट्स आजच ॲड केली. 500 वन लाईनर आहे, त्याच्यामधलं पोलीस भरतीला विचारलेले डायरेक्ट झेरॉक्स मारायचे आणि रट्टे मारायचे, पाठ करायचं डायरेक्ट. आणि जेवढं बॅचमध्ये घेतलंय ना तेवढं करा, 1001% तुमचा रिझल्ट येणार. तुम्हाला इथं जीकेला जर 20 मार्क जरी आले, आपण 65 अधिक 20 केलं तर तुम्हाला 85 मार्क येणार. आणि 70 अधिक जर 20 केलं आपण, 20 प्लस जरा 20 प्लस 22-23 मार्क येऊन जातात, मग मी कमीत कमी 20 धरले तर तुम्हाला इथं किती येणार, 90 प्लस मार्क येणार, असे 90 वगैरे येणार. ही तुमची स्ट्रॅटर्जी. आता आपण काय करायचं माहिती का, एक एक विषयाचा आपण विचार करू. मराठीचा अभ्यास कसा करायचा, मराठीचा. हा, आता बघा मराठी सगळ्यात पहिले काय करायचं माहिती का, टॉपिक करायचा.
टॉपिक. आता टॉपिक करायचा म्हणजे एखादा आपण जर टॉपिक घेतला तर खूप डीपमध्ये करायचा का? नाही, डीपमध्ये नाही करायचा. तो कसा करायचा माहिती का? आपण आहे ना एकदम वरवर करायचा. म्हणजे वरवर म्हणजे मी जसं बॅचमध्ये शिकवलंय सोप्या भाषेमध्ये करायचा. कर्ता कसा ओळखायचा, कर्म कसं, याला एकदम आहे ना सोप्या भाषेमध्ये कन्वर्ट करायचं. नाम म्हणजे काय, सामान्य नाम जातीचं, विशेष नाम व्यक्तीचं, भाववाचक नाम यत्व पणपणा, आई की गिरी वाविता असे प्रत्यय लागतात. असं सर्वनाम, सर्वनामाचे प्रकार किती 6, एकूण सर्वनाम किती 9, असं तुम्ही काय करा सोप्या भाषेमध्ये शिकून घ्या. मराठी ते मी बॅचमध्ये घेतले, एकदम क्वालिटी घेतले, त्याच्यामध्ये काही डाऊट नाहीये. त्यानंतर टॉपिक केला, टॉपिकवरील काय करायचे, प्रश्न करायचे. टॉपिकवरील प्रश्न करा, सर्व करा जे पोलीस भरतीला विचारले ते, आणि जिथून जेवढे भेटणार तेवढे. म्हणजे तुम्हाला मराठीमध्ये मराठी वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे, परत परत काम करायचं नाहीये. एकदा करायचं प्रॉपर करायचं, परत लोड घ्यायचा नाही मराठीचा, आणि रिव्हिजन ठेवायची. हा झाला मराठीचा विषय. आणि यामध्ये प्लस काय करणार तुम्ही, समानार्थी, विरुद्धार्थी, शुद्ध शब्द हे जे राहताना हे करायचे तुम्हाला सगळं, वाक्यप्रचार, म्हणी, या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऍड करायच्या. रोज द्यायचे 10-15 मिनिटं याला डेली द्यायचे, हॅबिट करायचं आपण. मराठी झालं ओके. आता गणित, गणितामध्ये तुमची काय चुकी होती ती पण सांगतो मी तुम्हाला. गणित, आता गणिताला काय करायचं, टॉपिक घेतला एखादा, तुम्ही काय करता माहिती आहे का, एखादा टॉपिक घेतला आणि त्या टॉपिकवर आहे ना नुसते कंटिन्यू हे करता. म्हणजे एका प्रकारचे ना तुम्ही 10-10 गणितं सोडवता. एवढा वेळ आहे का, एवढा वेळ आहे का आपल्याकडं? सरळ स्वतःच्या मनाला विचारा. एका टाईपचे जर आपण 10-10 गणितं जर सोडवले तर बाळांनो एका एका प्रकरणामध्ये 20-20 30-30 टॉपिक आहे, म्हणजे तुम्ही एकाच टाईपमध्ये तुम्ही 200-200 हे करताय, म्हणून तुमचा गणिताचा स्कोर वाढत नाहीये. हा तुमचा वीक पॉईंट आहे. तुम्हाला गणिताचं काय करायचं आहे रे, फक्त मेथड समजून घ्यायची की हे गणित कसं सोडवलं जातं हे समजून घ्या ना तुम्ही. यासाठी काय करायचं, एका प्रकारचे एक समजा एखादा प्रकार आहे, त्या प्रकाराचे जास्तीत जास्त किती करा, 3 गणितं करा. किती गणितं, 3 गणितं. पण ही 3 गणितं असे बाप करायचे ना का याच्यामध्ये तुम्हाला जर पेपरला कसाही उद्या प्रश्न जाणारच नाही, असे करा. यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, हे बघा मी तुम्हाला काय हे करत नाहीये, याचं रिप्ले नंतर सांगाल. जर तुम्हाला असे गणिताचे 3-3 जर प्रकार करायचे असेल, 3-3 4-4, तर हे बघा ही बॅच आहे, तुम्हाला ही संपूर्ण पोलीस भरतीची बॅच करावं लागेल. ही बॅच ही तुम्हाला आहे ना ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच आहे, सगळ्यात क्वालिटी बॅच आहे, एक नंबर बॅच आहे. का बरं माहिती आहे का, याच्यामध्ये संपूर्ण प्रकार कव्हर केलेले गणिताचे, संपूर्णच्या संपूर्ण, काहीच ठेवलेलं नाहीये. आजपर्यंत मी भरपूर बॅच बघितल्या पोलीस भरती ऑनलाईनच्या, ते काय करता सर्व प्रकारने घेत, सर्व प्रकार ते काय करता ऑनलाईनच्या नुसारच घेता.
एखाद्या बॅचची किंमत जशी त्यानुसार त्या बॅचचा मध्ये कंटेन असतो. आम्ही अजिबात तसं ठेवलं नाही. आमचं भूमितीचं बघा एक सेपरेट फोल्डर बाहेर काढणार आहे आणि त्याचे प्रकार बघा किती आलं लक्षामध्ये. तर तुम्हाला ही बॅच करावं लागेल. हिची 999 रुपये किंमत आहे, पण मी आपल्या ॲपच्या विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी माझं ॲप डाउनलोड केलंय तर माझं त्यांना काहीतरी देणं पडतं, बरं ना. मी त्यांचा काहीतरी जबाबदारी घेतली, कशाची, या 85+ लेखी घेऊन जायची, त्यांची जबाबदारी माझ्या अंगावर आहे. तर त्यांच्यासाठी मी तुम्हाला आणखीन 100 रुपये कमी करतो. ते 100 रुपये कमी केल्याच्या नंतर 249 रुपयाला. आता जर तुम्ही 249 जास्त वाटत असेल बाळांनो तर आपल्याला नोकरी लागणार आहे 40,000ची. त्यासाठी वर्दीसाठी जर एखादा माणूस झटतोय, एखादा माणूस तुमच्यासाठी काहीतरी काम करतोय आणि अजिबात त्याच्यामध्ये हे नाही, शिकवल्याच्या व्यतिरिक्त बाहेरचं इकड तिकडचं काहीच बोललेलं नाही, तुम्हाला फक्त अभ्यास आहे का अभ्यास आणि तुमचा पेपर कसा वाढणार ह्या गोष्टीवरच आपण फोकस केलेला आहे. तर 249. आता 249 मध्ये फक्त काय होतं माहिती का, मराठी, गणित, बुद्धिमत्ता, GK. पण आमची टीम आहे, आमच्या टीमने असं ठरवलं की आता जाहिरात आली तर ह्या मुलांना काहीतरी द्यावं लागेल. तर मग आहे ना आता PDF चालू करून दिल्या. PDF कोणत्या, तर पेपरला येऊन गेलेले प्रश्न बघा, पेपरला विचारले गेलेले प्रश्न ह्या PDF चालू करून दिल्या. किती आहे तर आता बघा 500 प्रश्न मी आता ऍड केले, आता जस्ट लगेच ऍड केले. कोणाला भेटणार आहे तर जे पूर्ण बॅच घेतील ना त्यांना, कारण असा अन्याय नाही झाला पाहिजे की ज्यांनी महाराष्ट्राची घेतली त्यालाच द्यायची आणि भारताची घेतली त्याला नाही द्यायची, हे चुकीचं होईल. त्याच्यामुळं आमचा एक मीटिंग झाली, त्या मीटिंगमध्ये असं डिसाईड झालं की जे विद्यार्थी पूर्ण बॅच करतील, संपूर्ण विषय करतील त्या विद्यार्थ्यांना PDF द्यायचे आणि जास्तीत जास्त द्यायचे. हे आता पहिली PDF ही 500 प्रश्नांची, आता दुसरी PDF राहणार ती पण 500 प्रश्नांची राहणार, अशा तुमच्या ॲड होतील. मग ह्यासाठी तुम्हाला 249 रुपये वन टाइम खर्च करायचे. 6 महिन्यामध्ये भरती आवरून जाते, परत पैसे द्यायचे नाही अजिबात नाही. 50 रुपयाचा रेशो पण तयार होत नाही, बरोबर ना, 50चा पण तयार होत नाही. जर महिन्याचा विचार केला तर 5 5 25 होता. आपण तुम्हाला व्हॅलिडिटी किती, तुम्हाला 6 महिने. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, सांगळे सरांनी एकदम क्वालिटी काम काय केलं का तुमचं काहीच ठेवलं नाही याच्यामधलं. जे काही गणिताचे जेवढे प्रकार आहे ना हे सगळे प्रकार कव्हर केलेले त्यांनी. बुद्धिमत्तेला काय केलं त्यांनी, तर जी पोलीस भरतीला मागच्या वर्षी जेवढी बुद्धिमत्ता विचारली गेली होती ना तेच प्रश्न घेतले, त्याच्यामधले जे महत्वाचे ते सगळे प्रश्न काय केले जशाच तसे. आणि त्यांनी अजून काय तुम्हाला प्रूफ म्हणून तर जिल्हा पण टाकून दिला, म्हणजे अकोल्याला आला होता की SRPF ला आला होता की एखादा दुसरीकडे आला होता, असे सगळे त्याच्यामधले प्रश्न ऍड करून दिले. ओके, आता मी काय केलं माहिती का, माझ्याकडे मराठी आणि GK दिलं, म्हणलं ठीक आहे माझ्या जबाबदारी दिली ना तुम्ही मराठी GKची, पोरांनी नावच काढलं पाहिजे. आता GK कसं करायचं ते सांगतो तुम्हाला.
मला म्हणले सर तुम्ही जीकेच आहे ना, म्हणजे मी पण स्वतः विचार केला का जीके पोरांचा पक्क करायचंय. मी आता काय केलं, फोल्डर तयार केलं. त्यामध्ये काय केलं, पहिलं घेतला महाराष्ट्र घेतला. पूर्ण सांगतोय तुम्हाला बॅच कशी राहते किंवा अभ्यास कसा करायचा, कसा स्टेप बाय स्कोर वाढतो, हे सगळं सांगतोय. कोणी सांगत नाही, लोक फक्त बॅच विकतात. मी बॅच विकल्यानंतर पोरांना अभ्यास कसा करायचा हे पण सांगतोय. मग त्यानुसार महाराष्ट्र, त्यानंतर बघा भारत आणि जग याचं एकत्र एक फोल्डर केलं. त्यानंतर इतिहास केला, बरोबर ना, इतिहास केला. त्यानंतर आहे ना राज्यघटना केली. तुम्हाला पण असाच अभ्यास करायचा आहे, हा लक्षात घ्या. राज्यघटना, त्याच्यानंतर इथं तुम्हाला पंचायत राज पण येणार आहे, पंचायत राज, ओके. आणि त्यानंतर तुम्हाला इथं काय भेटणार आहे, विज्ञान भेटणार आहे. असं आता हे झालं तुमचं. आता काय म्हणणार सर, ओके चला ठीक आहे, समजलं आम्हाला, काय हरकत नाही. पण याच्यामध्ये मी काय केलं माहिती का तुम्हाला, प्लस काय केलं, महाराष्ट्र जे तुम्ही आता बॅच घेतली बघा, संकल्पना प्लस 500 PYQ. आता ऑप्शन नाही देत बसलो, डायरेक्ट वन लाईनर तयार केले पोरांना, टेन्शनच ठेवलं नाही. 500 PYQ रोज ऐकायचे 5-10 मिनिटं, विषय संपला. साहजिक लॉजिक लावा, एक नॉर्मल आहे. 500 प्रश्नांमधून 1-2 प्रश्न येणार नाही का रे पोलीस भरतीला? 100% येणार, बरोबर. नाही आले तर संकल्पना कशाला घेतल्या आपण, इथून येईल, कुठून ना कुठून मार्क येणार म्हणजे येणार, हा आपलं टार्गेट आहे. असं ऑल ओव्हर केलंय, असं ऑल ओव्हर आपण काय केलंय, संकल्पना प्लस 500 PYQ प्रत्येकाचे, प्रत्येकी 500 PYQ. हे कुठंतरी मनाला असं वाटलं की आता भरती आली आहे, आता पोरांना शब्द देऊन बसलोय, काहीतरी करायचंय, म्हणून आजपासून अजून एक डिसिजन घेतला, चला PDF पण घेऊन टाका. कोणाच्या, तर जे काय प्रश्न आहे मागाशी सांगितले पोलीस भरतीला विचारलेले, हे पण देऊन टाकले. हे याच्यामध्ये पहिले इन्क्लूड नव्हतं, आमच्या जुन्या पोरांना विचारा. आज डिसिजन घेतला, आज घेतला लगेच देऊन टाकायचे. पण त्यासाठी काय करावं लागेल, फुल लेंथवाली बॅच करावं लागेल, जेणेकरून फायदा होईल. तुम्ही बाहेरच्या घेतल्या असतील बॅच, एकदा डेमो करा आणि इथली क्वालिटी चेक करा, तुम्हाला लगेच लक्षात येईल का आपली बॅचचं शिकवण्याची पद्धत काय काय नाही. हां, अशा पद्धतीने केलं तर मात्र तुम्हाला पेपरला मार्क जाणार 85 प्लस जाणार, किती जाणार, 85 प्लस मार्क जाणार म्हणजे जाणार. यासाठी तुम्हाला करायची ही लढाई आहे. आता ही शेवटची लढाई आहे आपली, याच्यानंतर परत पोलीस भरतीचं नाव घ्यायचं नाही. आत्ता विचार करा, एखादा मुलगा जर मागच्या वर्षी जर वेटिंगला असेल, बरोबर ना, एखादा वेटिंगला असेल, आपल्याला याला टक्कर द्यायची, याला टक्कर, हा ऑलरेडी तयार आहे, फक्त एक मार्काने राहिलाय, फक्त एक मार्काने 2 मार्काने राहिलाय आणि आपण मागे, तर आपल्याला याला मागे ओढायचंय. मग त्यासाठी काहीतरी युनिक काहीतरी करावं लागेल, जगापेक्षा वेगळं. म्हणून सांगतोय तुम्हाला, व्यवस्थित तयारी करा. परमेश्वर वारंवार संधी देत नाही, संधी एकदाच देतो, त्या संधीचं सोनच करायचं, माती करायचीच नाही. आणि महाराष्ट्र शासनाने ही तुम्हाला संधी दिली, 15,000 जागांची, 15,000 जागांची संधी दिली आणि ह्या संधीचं आपण सोनं केलंच पाहिजे, एनी how condition. Okay, झालंच पाहिजे. त्यासाठी ही लढाई करायची, आईवडिलांसाठी करायची. आई वडील खूप कष्ट करताय. एखाद्याने अकॅडमीला बघा 1000 रुपये किंवा एखाद्याने ना त्याच्या लेखी 10,000, एखाद्याने मला माहिती मी रोज मार्केटमध्ये बाहेर फिरतो, एखाद्याने 50,000 फिया भरल्याय, तुम्ही फिया भरल्याय आणि तिथं तुमचे लेक्चर पुढे गेले तरी तुम्हाला एवढं चांगलं गाईडलाईन नाही करणार, जे तुम्हाला इथं फक्त आणि फक्त किती तर 249 मध्ये तुम्हाला इथं भेटतंय सगळं प्रशिक्षण. ओके, बाकी मला एवढा काही हेतू नाही. आतापर्यंत 10,000 पोरांनी बॅच घेतल्या, अजूनही घेणारे पोरं कंटिन्यू चालू आहे. तुम्ही विचार नका करू, बिंदास घेऊन टाका, एवढं चांगलं कोणी सांगणार नाही. आता तुम्ही म्हणणार की सर ठीक आहे सांगितलं, विश्वास आहे का नाही? आता फीडबॅक बघा याच्यावरचे काय काय फीडबॅक आहे बघा. आता सुमित पाटील आहे, हा काय म्हणतोय, 100 रुपये त्याला मी कमी करून दिले बघा, 349 होते, 349 तो म्हणला सर कमी करा, 100 रुपये कमी करून दिले त्याला. आता त्याचा बघा फीडबॅक काय आहे, आपण इतकं समजावून घेतलं यासाठी खूप आभार, आता 100% मेहनत करतो, आपलं मार्गदर्शन खूपच भारी आहे, धन्यवाद सर. हे झालं. त्यानंतर बघा सर आपल्या ऑनलाईन बॅचमुळे लेखी एका महिन्यात 85+, म्हणजे आता लगेच झाली का नाही, आता याचे मार्क होते ना, याला 60-65 मार्क यायचे, त्याला मी व्यवस्थित गाईडलाईन सांगितलं, अशा अशा पद्धतीने अभ्यास कर. त्याची लेखी बघा इथं समोर आहे, एका महिन्यात 85+ चालली. आता तुमचे आभार कसे मानू कळेना, तुमचे खूप खूप आभारी, thank you sir. हे बघा ही पोच पावती ह्या सुमित पाटीलची, बरोबर. तो म्हणला 100 लगेच कमी करून दिले, 349 होती, 250 होती बॅच दिली. पण ही मला पावती भेटली ना, त्याचे हे पैशापेक्षा हे जास्त सॅटिस्फॅक्शन आहे मला, हे माझ्या मनाला समाधान आहे, त्याचे मार्क वाढले. ओके, त्यानंतर पुढे बघा काय म्हणलंय, नेम शुभम भाऊसाहेब दराडे. ओके, तुमच्या बॅचचा स्टुडंट मराठी आणि ऑल बॅच घेतली आहे, खूप भारी शिकवता तुम्ही, GK आणि मराठी एक नंबर लेक्चर आहे. बघा याला म्हणायचं पोच पावते आपल्या कामाचे. आपण जे करतो ना, तुम्ही सुद्धा मला असे नोटिफिकेशन असे जर मेसेज टाका मला, त्याच्यामध्ये मी एक्सेप्ट करतो आणि आणखीन त्याच्यामध्ये चेंजेस करत असतो. ओके, आणखीन एक बघा ही ताई काय म्हणतीये, सना thank you sir, तिला स्पष्टीकरण दिलं ते गणिताचं, तिला अडलं होतं. त्यानंतर सर काल टेस्ट होती, मला 88 मार्क आले तुमच्या बॅचमुळे. आता मी केलाय का मेसेज? हा माझा मेसेज आहे का? आणि एखादा डाऊट असेल तर व्हॉट्सअपला हाय टाक, तुला पर्सनल परत पाठवतो मी. या ताईचं बघा, मागच्या काल सर टेस्ट झाली आणि मला 88 मार्क आले तुमच्या बॅचमुळे, thank you sir. पण सर माझा वजन कमी होत नाहीये, ग्राउंडला कमी दिवस आहेत, तिचा ग्राउंडचा प्रॉब्लेम आहे, तिला ग्राउंडबद्दल बी गाईडलाईन केलं, लॉंग रन सांगितलंय, जॅकेट घालून जास्त पळायचं म्हणजे वेट लॉस होईल असं. तर तुम्ही ह्या गोष्टींवर फोकस करा, जेणेकरून तुमचं पण काम झालं पाहिजे. प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की स्वतःच्या पायावर उभं करायचं, समाजामध्ये स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं, त्यासाठी. ओके, आता असं मी गृहीत धरतो की सगळ्यांना अभ्यास कसा करायचा हे लक्षात आलं असेल. आता तुम्ही लेक्चरला सुरुवात करू शकता आपल्या एक एक. ओके, आणि पोलीस भरतीची बॅच फोल्डरमध्येच 1 नंबरची बॅच आहे. चलो ओके, थांबूया आपण. धन्यवाद.